यात्रा होती, पण मला जेवायला अजून कुणी बोलवलं नाहीये, ही शोकांतिका पण व्यक्त करतो. त्याचबरोबर देवाचं दर्शन घेऊन आपण या ठिकाणी आज एक कोपरा सभा छोटीशी देवळातच घेतोय. आज लोकसभेच्या प्रचारानिमित्त मी आपल्याला संबोधित करत असताना पार्श्वभूमी सांगायची म्हणली तर दोन्ही सरांनी, बिवरकर सरांनी आणि छोटे आणि मोठे बिवरकर सर आणि सरपंच यांनी सगळ्यांना आपल्याला पार्श्वभूमी तर ह्याच्या पाठीमागची सांगितलेली आहे. पण मी थोडे आता ह्या दहा वर्षातली पार्श्वभूमी आपल्याला सांगू इच्छितो. दहा वर्षापूर्वी मी भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश घेतला होता. हे तर आपल्या सगळ्यांच्या गवाहीनी मी गजानन चौकात घेतला होता. ते घेत असताना त्यावेळेस नवीन सरकार होतं, भाजपचं पहिल्यांदाच आलं होतं आणि एक उमेदीने सगळ्यांची काम करायची इच्छा होती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील त्यावेळेसचे देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचे रावसाहेब दानवे असतील, चंद्रकांत पाटील साहेब असतील, हे सगळे त्या प्रवेशाला उपस्थित होते आणि त्यांनी सगळ्यांनी.